जय महाराष्ट्र मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या संदर्भात नांदेड, हिंगोली, यवतमाळ आणि परभणी जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयांनी पीक विमासाठी अधिसूचना जारी केली होती. जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागांमध्ये पंचनामे पूर्ण करून त्यांचे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आले. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच हे प्रस्ताव मंजूर करण्यात आले होते. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पीक विमा आणि नुकसान भरपाईची प्रक्रिया ठप्प झाली होती, पण आता ती पुन्हा सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांची यादी प्रकाशित झाली आहे त्यांची केवायसी प्रक्रिया सुरू असून पाच डिसेंबरपासून नुकसान भरपाईची रक्कम खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. हिंगोली जिल्ह्यात सुमारे पाचशे कोटींची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून काही शेतकऱ्यांना आधीच रक्कम वितरित करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात दोन डिसेंबरपासून पीक विमा वितरण सुरू होणार आहे. उर्वरित तीन जिल्ह्यांमध्ये देखील पुढील आठवड्यात वाटप सुरू होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टीमुळे बाधित झालेले जळगाव, धुळे, धाराशिव, सोलापूर आणि इतर जिल्ह्यांमधील प्रस्ताव अद्याप मंजुरीसाठी प्रतीक्षेत आहेत. यापूर्वी सव्वीस जिल्ह्यांचे जी आर निर्गमित करण्यात आले आहेत. ज्या शेतकऱ्यांची नावे या याद्यांमध्ये आहेत त्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून त्यांना अनुदान लवकरच मिळेल. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी केलेले वैयक्तिक क्लेम जानेवारी दोन हजार चोवीस पासून कॅल्क्युलेट केले जातील. क्लेम मंजूर झाल्यानंतर त्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. या प्रक्रियेसाठी जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यांचा कालावधी लागू शकतो. शासनाकडून नवीन जी आर निर्गमित होताच संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याची माहिती दिली जाईल. तसेच पीक विमा आणि नुकसान भरपाईबाबतची अधिकृत माहिती वेळोवेळी दिली जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात आधी मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.